एखादा प्रोजेक्ट प्रोग्राम केला किंवा एखादे लेटर तयार केले किंवा डॉक्युमेंट तयार केले तर आपण परत एकदा तपासून पाहतो. का बरं? तर आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यात सुधारणा करता यावी, असंच काही काम रिव्ह्यू टॅब एक्सेलमध्ये करत असतो. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विषयाकडे वळण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की जसे आपण व्हिडिओ पाहता त्या प्रमाणात लाईक येत नाहीत, तर व्हिडिओ लाईक पण करत जा. त्याने अजून चांगले नवीन व्हिडिओ करण्यास मला प्रोत्साहन मिळेल, माझा उत्साह वाढेल. लवकरच मी मायक्रोसॉफ्ट वर्डचे अशीच प्रारंभापासून ॲडव्हान्सपर्यंत माहिती देणारे व्हिडिओ सुरू करत आहे. तरी अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाकडे वळूया आपण. तर आजचा विषय आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील रिव्ह्यू टॅब किंवा रिव्ह्यू मेनू, आणि ह्या मेनूचा आपण परिचय करून घेणार आहोत. तर एक्सेलमध्ये आपण रिव्ह्यू टॅबवर क्लिक केलेलं आहे. रिव्ह्यू टॅबमधले आपल्याला रिबन्स किंवा टूल्स इथे दिसत आहेत. ते वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आहेत. पहा, प्रूफिंग पहिला ग्रुप आहे प्रूफिंग, यामध्ये हे टूल्स आहेत. दुसरा ग्रुप आहे accessibility, smart lookup, insights हा ग्रुप येतो, आणि लँग्वेज, पुढे कॉमेंट आणि प्रोटेक्ट, इंक असे ग्रुप आहेत. तर ह्या ग्रुपचा आपण आजच्या अध्यायात परिचय करून घेणार आहोत. सुरुवात करूया स्पेलिंगपासनं. खरं तर स्पेलिंग एखादं डॉक्युमेंट जेव्हा तयार करतो किंवा एखादं लेटर आपण तयार करतो तेव्हा त्यात काही चूक राहू नये. आपल्याकडून टायपिंग करताना, लिहिताना काही चूक झालेली असेल तर ती आपल्याला हे डॉक्युमेंट जिथं पाठवायचे, ज्याला द्यायचे त्याच्याकडे जाण्यापूर्वी त्यात दुरुस्ती व्हावी म्हणून स्पेलिंग चेक करणे खूप महत्त्वाचे आहे आणि हा टूल एक्सेलमध्ये आहे. तर आपण आता इथे एक आपण डॉक्युमेंट घेतलेले जे कॉलम्स आणि रोजमध्ये विभागलेलं आहे, तर त्याच्या आता स्पेलिंग चेक करूया. तर त्यासाठी मी इथे पहिला जो डॉक्युमेंटचा सेल आहे त्या सेलवर क्लिक केले पहा, आणि आता आपण इथे याच्यावर क्लिक करणार आहे. कशावर? स्पेलिंग हा जो टूल आहे त्याच्यावर क्लिक करणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा डायलॉग बॉक्स आलेला आहे आणि त्यात पहिला शब्द जो प्रॉडक्ट असायला पाहिजे तो आपला काय आहे पहा, प्रोडॅक्ट, प्रोडॅक्ट असं आहे, म्हणजे इथे ए चुकलेला आहे आणि त्यांनी सजेशन जे दिले ते असं दिले पहा, प्रोडक्ट PRODUCT. तर जर आपल्याला हे प्रोडक्ट असंच ठेवायचं असेल तर इग्नोर वन्स करा. आपल्या ह्या डॉक्युमेंटमध्ये हा शब्द अनेक ठिकाणी आला असेल तर आणि तो इग्नोर करायचा आहे कारण आपल्याला वाटतं हा शब्द बरोबर आहे, तर इग्नोर ऑल केलं तर ह्या डॉक्युमेंटमध्ये असलेला हा शब्द सर्व ठिकाणी इग्नोर होईल, म्हणजे त्यात तो एररला दाखवला जाणार नाही. ॲड डिक्शनरी, आता इथे पहा हा शब्द डिक्शनरीमध्ये नाही आहे समजा, आणि हा शब्द आपल्याला वारंवार वापरावा लागणार आहे, तर तो शब्द डिक्शनरीमध्ये ॲड करू शकतो. तर ह्या एक्सेलच्या डिक्शनरीमध्ये ॲड टू डिक्शनरी असं म्हटलं की हा शब्द ॲड होईल आणि पुढे आपल्याला एरर दाखवणार नाही. आता ह्या डायलॉग बॉक्समध्ये पुढे जाऊया. आपला हा शब्द त्यांनी सजेशन दिले की असा असायला पाहिजे, कसा? PRODUCT. याच्यावर चेंजवर क्लिक केलं तर हा इथे आपल्या चेंज होणार आहे शब्द. आणि हा शब्द मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक ठिकाणी जर असेल ह्या डॉक्युमेंटमध्ये तर चेंज ऑल असं केलं तर सर्व ठिकाणी हे स्पेलिंग त्याचं करेक्ट होईल. तर हे चेंज ऑल झालं. आणि ॲटो करेक्ट, ॲटो करेक्ट हे जर ऑप्शन आपण वापरलं तर हे ह्या डॉक्युमेंटमध्ये कुठे टाईप करत असताना आपल्याला आपल्याकडून चूक झाली, समजा चूक झाली एखादा शब्द टाईप करताना, तर तो ॲटो करेक्ट आपल्याला दाखवेल.
तर अशा प्रकारे हा डायलॉग बॉक्स आहे. त्या डायलॉग बॉक्समध्ये जे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत ते हे आहेत. आता आपला मूळ याच्याकडे वळूया, स्पेलिंग चेककडे. तर आपल्याला आपलं स्पेलिंग इथे चुकलेलं आहे, ते प्रॉडक्ट असंच पाहिजे म्हणून चेंजवर क्लिक करूया. चेंजवर क्लिक केलं. चेंजवर क्लिक केल्यानंतर तो पुढे सरकला, कर्सर पुढे सरकला आणि इथे हे जे लिहिले MOOSE हे पण चुकलं आहे तुमचं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सजेस्ट काय केलं तर MOUSE आपल्याला बरोबर वाटते, चेंज करा. चेंज केलं. पुढे कीबोर्ड, कीबोर्डमध्ये काय की BOARD हे बरोबर आहे, चेंज करायचं नाही आपल्याला. हां, इग्नोर करूया. कीबोर्ड त्याच्यात फक्त कॅपिटल आहे ते तेवढं दाखवलं त्यांनी. पुढे गारमेंट, हे गारमेंटचा इथे GARI असं झालेलं आहे, ते असायला पाहिजे GARMENT. तर हे आपल्याला करेक्ट करायचे, चेंज करा. पुढे आला इथे पेन ड्राईव्हला आला, पेन ड्राईव्ह PNDRIVE. तर ह्या पेन ड्राईव्हमध्ये पण त्यांनी चूक दाखवलेली आहे. त्याचं म्हणणं असं आहे की पेन आणि ड्राईव्ह हे दोन शब्द आहेत, म्हणून त्याच्यात आपल्याला स्पेस पाहिजे, म्हणून आपण चेंज करून टाकूया. पेन ड्राईव्ह, हे पहा पेन ड्राईव्ह झालं, चेंज झालं. पुढे आला फर्निचर, फर्निचरमध्ये पण चूक आहे असं म्हणणं आहे. FURNITURE, इथे काय झालं FAR FAR असं झालेलं आहे. तर आपण चेंज करूया. चेंज ऑलवर क्लिक केलं तरी चालेल आपल्याला, कारण आता इथे ते दोन शब्द आहेत पण एक ठिकाणी आपला बरोबर आहे. आपण चेंज ऑलवर करू तरी हे चेंज होईल. पुन्हा पुन्हा इथे आलं कीबोर्ड, कीबोर्ड पण इथे चुकलेले, BOARD असं पाहिजे, त्याच्याऐवजी KBORD असं झालेलं आहे. हे चेंज करूया आपण, चेंज. त्याच्यानंतर इथे आलं इंटरनेट, त्याचं करेक्ट आहे इंटरनेट, चेंज. अशा प्रकारे स्पेल चेक आपलं क्लिअर झाला. आता पुढे जाऊया.
टीझर्स याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे हे इंटरनेटवर सिलेक्ट आहे ते, त्यामुळं इथे त्यांनी दाखवलं टीजर्स काय पाहिजे. आपण इथे घेतला तो शब्द. तर इथे हा टीजर्स काय म्हणतोय की ह्या इंटरनेटला पर्यायी शब्द काय आहेत. Net, net N, net, bare space, cyber space असं म्हणायचे, सायबर स्पेस आणि cyber space dictionary. Cyber space म्हणू शकताय, नेट म्हणू शकताय, असे त्यांनी इथे पर्यायी शब्द त्याला दिलेले आहेत. आपण आता गारमेंटकडे वळूया. गारमेंटला पर्यायी शब्द काय दिला आहे त्यांनी, टीझरवर क्लिक करूया. हे पहा गारमेंट, इथं मोठ्या प्रमाणात त्यांनी अनेक शब्द दिलेले आहेत. Clothing N, clothing, dress, vestment, attire, costume, apparel, frock, raiment, coat, skirt वगैरे वगैरे. गारमेंटला त्यांनी असे शब्द दिलेले आहेत. तर असा हा टीजर म्हणजे तो पर्यायी शब्द असा देतो त्याला. तर हा टीजरचा उपयोग आहे. पुढे जाऊया इथे वर्कबुक स्टॅटिस्टिक. वर्कबुक स्टॅटिस्टिक म्हणजे हे जे वर्कबुक आहेत, वर्कबुक म्हणजे ही सगळी शीट मिळून आहे असं वर्कबुक स्टॅटिस्टिक. तर पहिला पार्ट आहे हा शीटचा, म्हणजे हे जे शीट आता आपल्याला दिसतंय हे शीट आहे, तर ह्या शीटची माहिती पहिल्यांदा दिलेली आहे. एंड ऑफ शीट E25, हे एंड ऑफ शीट इथं E10ला झालेलं आहे, पण याचं म्हणणं आहे E25, खरं आहे त्याचं म्हणणं, कारण इथे हे संपलेलं नाही आहे, हे शीट पुढे आहे, इथे संपलेलं आहे, म्हणून त्यांनी E25 दिलेले आहे. तर वर्कशीट E25 लक्षात आलं, पुढे अजून आहे टेक्स्ट आहे त्याच्यात, म्हणून पुढचं दिलेलं आहे. Cells with data, हे एक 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 सेल जे आहेत असे किती सेल डाटा सेलमध्ये डाटा आहे तर ते 51 दाखवलेले. टेबल्स आहेत का? टेबल नाही आहेत. तुम्ही म्हणाल हे टेबल आहे, पण हे फक्त आपण हे फॉर्मॅट मारलं, टेबल फॉर्मॅट वेगळा आहे, पुढे पाहू आपण. फॉर्म्युलाज 8 ठिकाणी आहे असं त्याचं म्हणणे. हे पहा, इथे फॉर्म्युला, ह्या सगळ्यांमध्ये फॉर्म्युला आहे, सगळ्यांमध्ये फॉर्म्युला आहे. तर असं हे फॉर्म्युला 8 ठिकाणी आहे. नोट्स 3 ठिकाणी आहेत. तर आता नोट्स पाहिजे असतील 3 ठिकाणी आहेत. इथे नोट आहे, इथे पण नोट आहे. हे बंद करावं लागेल आपल्याला. नोट्स पाहिजे असेल तर हे बंद करा. हे पहा, इथे नोट आहे, इथे नोट आहे, इथे नोट आहे. तर अशा ह्या नोट्स आहेत. असं हे वर्कशीट्सचं सांगितलं त्यांनी. आणि आता वर्कबुकच्या संदर्भात सांगतोय. शीट्स किती आहेत? तर 7, 1 2 3 4 5 6 आणि 7 शीट आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. शीट्स 7 आहेत. सेल विथ डाटा 204 आहेत. म्हणजे या 7 शीट मिळून डाटाने भरलेले सेल्स 204 आहेत. टेबल्स नाही आहेत आणि फॉर्म्युला 28 ठिकाणी आहे. तर असे ही माहिती इथे वर्कबुक स्टॅटिस्टिकमध्ये आपल्याला मिळते त्याची. पुढच्या टॉपिकला जाणार आहोत आपण, असेसिबिलिटी. इथे क्लिक केल्यानंतर असा हा डायलॉग बॉक्स येतो आपण. Inspection result, error, missing alternative text 1, warning, merge cell 9, 9 merge cell आहेत, hard to read text contrast, ते हे दिलेले त्यांनी. तर हे मिसिंग अल्टरनेटिव्ह टेक्स्ट हे कुठे, तर पिक्चर 4 अल्ट टेक्स्ट त्याच्यात आहे. ते पुढे पाहू आपण काय मिसिंग आहे ते पाहूया. आता इथे मर्ज सेल 9 म्हटलेले आहे त्यांनी, तर ते कुठे आहेत 9? B1 to F1 हा मर्ज केलेला आहे, F4 तर L4 असं मर्ज केलेले आहेत. दुसरा पार्ट पाहूया, अल्ट टेक्स्ट. तर अल्ट टेक्स्टसाठी आपल्याला इथे जावं लागेल. अल्ट टेक्स्टमध्ये त्यांनी दाखवले इथं पहा, मगाशी त्यांनी दाखवलं होतं जे हे. तर हे टेक्स्ट आहे, याला काहीच म्हणजे त्याची माहिती देणारे काहीच नाही आहे. तर आपण इथे थोडं टाईप करूया.
The Apple. आता त्यांनी काय म्हटलं की याला काहीच वर्णन याचं काहीच केलेलं नाही तुम्ही. The subject in detail काहीतरी द्या. The action or interaction, म्हणजे त्या इथे त्याला म्हणायचं आहे की जर हा ब्लाइंड माणूस असेल किंवा त्याची दृष्टी कमी झालेली असेल तर त्याला ते टेक्स्ट तरी ऐकायला पाहायला मिळावं असं म्हणून त्यांनी इथं वर्णन करायला सांगितलं. तर इथे याच्यावर क्लिक केले तर आता हे आपल्याला दिसेल. तर असं हे टेक्स्ट पिक्चर जे आहे त्या पिक्चरचं वर्णन करा थोडक्यात असं म्हटलेलं आहे. पुन्हा ह्या ऑप्शनमध्ये पुढे जाऊया आपण. तर याच्यातलं हे ऑप्शन आता आपल्याला दिसेल पहा, फॉर्मॅट ॲज अ टेबल. हां, तर मगाशी मी म्हटलं होतं की हे टेबल नाही आहे, तर टेबल फॉर्मॅट वेगळा असतो. तर ह्या टेबल फॉर्मॅटसाठी आता आपण याच्यावर सिलेक्शन केले, हे सिलेक्ट केलेले आणि इथे जाऊया आपण आणि फॉर्मॅट ॲज अ टेबल असं करूया. तर याच्यात अनेक ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी आपण एक ऑप्शन घेऊया. तर इथे त्यांनी रेंज विचारली ह्या टेबलची, इथपासून इथपर्यंतची रेंज आहे, त्याच्यावर ओके करूया. तर अशा प्रकारे हे टेबल झालं. हा झाला टेबल फॉर्मॅट. तर इथं जे म्हटलं जाते फॉर्मॅट ॲज टेबल ते हे आहे. टॅबमध्ये आपण आता अनमर्ज सेल हा ऑप्शन पाहणार आहोत. त्याच्यावर क्लिक केलं तर इथे जे दाखवले हे सेल अनमर्ज करा असं म्हणायचं आहे आपल्याला. तर परत एकदा जाऊया अनमर्ज सेल. तर हे पहा, इथे हे सेल अनमर्ज झाले, म्हणजे त्याच्या ओरिजिनल पोझिशनमध्ये आले हे. आणि आपल्याला आता परत हवं असेल तर आपण मर्ज करून ठेवू. होम मेनूमध्ये मर्ज अँड सेंटर असं आहे, त्याच्यात गेलो आपण. तर हे मर्ज, हे 1 2 3 सेल मर्ज केलेले होते, ते अनमर्ज करता येतात असं त्यांना इथे सांगायचं आहे. आणि option ease of access, ease of access. आता हा ऑप्शन ईज ऑफ ॲक्सेस काय आहे माहिती आहे? इथे ईज ऑफ ॲक्सेसमध्ये हे दिलेले आहेत, काही ऑप्शन्स दिलेले आहेत. तर आता हे make your document accessible to others, तर keep accessibility checker running while I work. तर इथे एक टिक केली तर हे ऑप्शन रनिंग राहील जेव्हा तुम्ही वर्क करत आहात डॉक्युमेंटवर तेव्हा. फीडबॅक ऑप्शन, फीडबॅक ऑप्शनमध्ये इथे त्यांनी दिलेले sound scheme, provide feedback with sound. Sound असं हवा असेल फीडबॅक मिळण्यासाठी तर इथे क्लिक करा. प्रोव्हाइड फीडबॅक विथ ॲनिमेशन, इथे ॲनिमेशनवर क्लिक केलेले आहे. तर याच्यात ऑप्शन्स वापरता येतील वेगवेगळे. Screen tip style, screen tip style इथे तीन प्रकारचे आहेत. Show feature description in screen tips, don't show feature descriptions in screen tip, don't show screen tips. तर इथे ऑप्शन काय घेतले पहा, शो फंक्शन स्क्रीन टिप्स आणि show the start screen when this application start वगैरे. आणि फॉन्ट साईज मात्र फॉन्ट साईज ही डॉक्युमेंटला डिफॉल्ट ठेवलेली आहे, ती 11 ठेवलेली, इथून चेंज करता येते तुम्हाला. तर असं हे आहे ॲक्सेसिबिलिटीमधले काही ऑप्शन्स होते ते आपण पाहिलेले आहेत. करूया आपण आता स्मार्ट लुकअपवर क्लिक करूया. हे सिलेक्ट केलेलं होतं आपण आता, तर इथे आपण लिहू सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकर असं लिहिलं आपण आणि सर्चवर क्लिक केलं. हे स्मार्ट लुकअप आहे. आपण इथे एक शब्द देऊन किंवा वाक्य देऊन आपण सर्च करू शकतो. आपल्याला त्यासाठी आपला हे इंटरनेटचा क्रोम ब्राउझर किंवा काय असं ओपन न करता इथून आपण सर्च करू शकतो. तर इथे सचिन तेंडुलकरच्या बाबत माहिती दिलेली आहे आणि ती आपण पाहू शकतो. अजून एक घेऊया नाव, अजून एक घेतलं सर्च, अजून एक सर्चसाठी स्मार्ट लुकअप, स्मार्ट लुकअप इथे राहुल गांधी घेतले, राहुल गांधीची माहिती दिली आहे. Rahul Gandhi is an Indian politician, a member of Indian National Congress. He has served as the 12th leader of the opposition in Lok Sabha and as the member of the Lok Sabha.
अशी माहिती दिली. ट्रान्सलेट बहुतेक आपल्या सर्वांना माहीत आहे. हल्ली कुठलंही इंटरनेटवर ब्राउझर ओपन केला तर ट्रान्सलेट हे ऑप्शन असतं. विविध लँग्वेजमध्ये ट्रान्सफर करण्याची तिथे आपल्याला सोय असते. तर असं ट्रान्सलेट इथे एक्सेलमध्ये सुद्धा आहे. एक्सेलमध्ये सुद्धा ही सोय निर्माण केलेली आहे. तर आता मी इथे एक टेक्स्ट घेतले, हे टेक्स्ट घेतलेले, तर हे असे सेल मर्ज केले आणि त्याच्यात हे टेक्स्ट मांडलेले. तर हे टेक्स्ट आपल्याला ट्रान्सलेट करायचं आहे, त्यासाठी मी या ट्रान्सलेटवर क्लिक करतो. हे लोड होते, लोड झालं पहा. फ्रॉम इंग्लिश टू मराठी असं इथे ट्रान्सलेशन करणार आहोत. हे सिलेक्ट होतं म्हणून या डायलॉग बॉक्समध्ये ते आलेलं आहे. पुढे त्याचं मराठीकरण इथे केलेलं आहे. तर असं हे ट्रान्सलेट ऑप्शन आहे. यात तुम्हाला वेगळं काही सांगण्यासारखं काहीच नाही आहे, कारण तुम्ही सगळेच जाणता आहात हे. आता आपण इथे न्यू कॉमेंट्समध्ये आहोत. बरं, इथे काही नाही दिसत, पण तरी आपण याच्यात जाऊया. ह्या व्ही लुकअपमध्ये आलो आपण. आता इथे आपण न्यू कॉमेंट्स करायचं आहे ना आपल्याला, तर मी इथे हे सिलेक्ट केलं, आणि न्यू कॉमेंट्सवर क्लिक केली. इथे एक डायलॉग बॉक्स आला आहे. इथे माझं नाव आलेलं आहे का, तर ह्या कॉम्प्युटर माझ्या नावाने आहे. हे नको असेल आपल्याला तर हे असं आपल्याला घालवता येतं आणि कॉमेंट्स लिहिता येतं. आपण इथे याने जास्तीचा सेल केला, ह्या ललितनी जास्तीचा सेल केला आहे पहा इथे. तर आपण काहीतरी कॉमेंट देऊ, व्हेरी गुड असं म्हटलं आपण. झालं. आणि इथे आपण पुन्हा अजून न्यू कॉमेंटला जाऊया. हे पाहिजे असेल तर आपण ठेवू शकतो. तर इथे there is still chance to improvement असा आपण मेसेज इथं लिहिला. हां, तर कॉमेंट्स याच्यावर लिहून टाकले आपण.
तर असं हे न्यू कॉमेंट आहे. ह्या कॉमेंटमध्ये आपल्याला अजून काही बदल करायचा असेल, इथं काही जर आपलं चुकलेलं असेल स्पेलिंग वगैरे, तर आपल्याला कॉमेंट एडिट पण करता येतं. तर पुन्हा इथे एडिटवर केलं तर ते आपल्याला एडिट करता येईल असं. तर अजून आपण पुढे जाऊया. तर इथे ऑलरेडी कॉमेंट्स आहेत पहा, ह्या व्हीलुकअपमध्ये ऑलरेडी कॉमेंट्स आहेत. मी न्यू कॉमेंट्स एवढ्याच तुम्हाला दाखवायचं म्हणून इथे दाखवले, करून दाखवले ते. इथे ह्या व्हीलुकअपमध्ये काही रूल्स असतात, ते रूल्स इथे नमूद केलेले आहेत पहा. इथे 8 ते 10 ओळीमध्ये हे लिहिलेले आहे. जर ह्या कॉमेंटचा उपयोग पहा ना, आता हे जर एवढं लिहिलेलं आहे, हेच आपल्याला इथे ह्या याच्यासाठी लिहायचं असतं तर इथं खूप ओळी वापराव्या लागला असता आणि ते आपलं डॉक्युमेंट व्यवस्थित दिसलेलं नसतं. पण आता आपल्याला हे डॉक्युमेंट व्यवस्थित दिसते आणि आपल्याला जर ह्या कॉमेंट्स पाहायचे असतील किंवा हे रूल्स पाहायचे असतील तर फक्त इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला ते दिसत आहेत इथे. तर इथे आता हे फक्त क्लिक इथे ठेवलं तरच दिसते. तर आपण असं करूया, इथे सिलेक्ट केलेलं आहे, हे शो हाईड कॉमेंटवर जाऊया. शोवर केलं तर आता ते हलणार नाही. मी कर्सर कुठे फिरवला तरी आता हलणार नाही, आपल्याला ते आरामशीरपणे वाचता येतील कॉमेंट्स. तसंच आता ही कॉमेंट्स आपल्याला इथून घालवायची असेल तर पुन्हा त्याच याच्यावर करायचे, कारण इथं शो हाईड कॉमेंट म्हटलेलं आहे. आता शोमध्ये आहे, इथे क्लिक केल्यावर आपण हाईडमध्ये जाऊ. तर अशा अनेक कॉमेंट्स ह्या डॉक्युमेंटमध्ये केलेल्या आहेत आपण. तर ह्या शो हाईड कॉमेंट हे पाहिलं आपण, न्यू कॉमेंट पाहिलं, एडिट कॉमेंट पाहिलं आणि आता शो ऑल कॉमेंटवर क्लिक करतो मी. हे पहा, शो ऑल म्हटल्यावर ह्या याच्यातली कॉमेंट दिसली, इथे असलेली कॉमेंट दिसली आणि इथे असलेली कॉमेंट दिसली. हे पहा, इकडे पण इकडच्या पण कॉमेंट दिसत आहेत आपल्याला. ही पण कॉमेंट दिसली, ही पण दिसती. हे पहा, इथे आल्यावर ती शो करतोय तो, कारण दोन्ही एकमेकांमध्ये मिक्स होत आहेत त्या. तर असे दिसले. अजूनही कॉमेंट्स आहेत आपल्याकडे, कदाचित इथे पण आहेत, त्याही दाखवतोय तो पहा इथे. तर शो ऑल कॉमेंट्स म्हटल्यानंतर ह्या वर्कबुकमध्ये जिथे जिथे कॉमेंट्स असतील त्या त्या ओपन करतो तो. तर आता आपण याच्यावर क्लिक करू आणि हे करू. तर आता इथे तीन आपले ऑप्शन्स राहिलेत. तर आपण पहिल्यांदा काय करूया, हे डिलीट कॉमेंट्स आहेत ना ते पाहूया. आपण इथे हे सिलेक्ट केलं, डिलीट केलं, हे डिलीट झालं.
इथे कॉमेंट्स आहे आपली, हे डिलीट करायचे, डिलीट झाले. आता प्रिव्हियस आणि नेक्स्ट, आपण आता पहिल्यांदा नेक्स्ट पाहू. ही नेक्स्ट कॉमेंट आली, पुन्हा नेक्स्ट करूया, इकडे आलं. हां, आता प्रिव्हियस म्हटलं तर मागे जाईल परत, इथे आलं. अजून प्रिव्हियस म्हटलं तर इथे आलं, अजून प्रिव्हियस म्हणूया आपण, इथे गेलं. तर हे कॉमेंट्स अशा प्रकारे आपण नवीन कॉमेंट्स ॲड करू शकतो, एडिट करू शकतो, शो कॉमेंट्स करू शकतो, शो ऑल कॉमेंट्स करू शकतो, हे सगळं आणि डिलीट पण करू शकतो. हे असं आपण पाहिलेलं आहे. तर आता आजचा हा आपला अध्याय इथे संपत आहे. राहिलेले ग्रुप जे आहेत ते आपण पुढच्या अध्यायात पाहणार आहोत. आणि आजचा जर अध्याय आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.